Sri Swami Samarth. कधी कधी माणूस मरणाआधीच मेलेला असतो, कोणाच्या बोलण्यामुळे तर कोणाच्या वागण्यामुळे, बरोबर का नाही? Sri Swami samarth, Shri Gurudev Datta. चला, संध्याकाळचे 5 ते 10 वाजेपर्यंत म्हणजे 9 वाजेपर्यंतचे रूटीन शेअर करीत आहे. संध्याकाळी मी स्वामी सेवा कशी करते आणि संध्याकाळचा स्वयंपाक काय करणार आहे. आजच्या रात्रीच्या जेवणामध्ये एकदम सिंपल स्वयंपाक करणार आहे आणि केसासाठी काहीतरी रेमेडी केलेली आहे, नक्की पहा. घरगुती उपाय केलेले खूप चांगले असतात. आपण केमिकलचे प्रोडक्ट वापरतो, मग आपल्यालाच केसाला हानी होते. त्यामुळं कोणतेही त्वचेला म्हणा, केसाला म्हणा, घरगुती उपायच वापरले पाहिजे. चला तर मग संध्याकाळचा दिवा लावलेला आहे, तिन्ही सांज झालेली आहे, सगळं झाड झुडू झालेली आहे आणि दिवा लावलेला आहे.
बाबा. काय
मी दिवा लावायला बाहेर आलेली होते आणि जिम्मी इथं बसलेली आहे.
काय मोटक्या? हा, चलायचं का?
लोक तुळशीचे लग्न आहेत म्हणून खूप सारे फटाके वाजवत आहेत.
बुबू,
चला तर मग दिवा वगैरे लावून झाल्याच्या नंतर मला आता पोथी वाचायची आहे.
चला चला चला, बुर चला बुर बुर.
तर त्या अगोदर मी काय रेमेडी तयार केलेली आहे दाखवणार आहे. एकदम थोडीशी केलेली आहे, पण संपूर्ण साहित्य यामध्ये टाकलेले नाही, फक्त दोनच साहित्यात केलेली आहे. आता पूर्ण जे करणार आहे तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहे. एक महिन्याचं तेल बनवून ठेवणार आहे, जेणेकरून केस आपले खूप चांगले दाट होतात आणि केस गळायचे सुद्धा राहतात. 2 ते 3 चमचे तिळाचं तेल घेतलेलं आहे, अर्धा चमचा कॅस्ट्रॉल ऑइल घेतलेला आहे, म्हणजेच एरंड्याचं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 3-4 गुलाब पाकळ्या घातलेल्या आहेत आणि 4-5 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. छान असे कडकडीत गरम करून घेतलेले आहेत. जोपर्यंत गुलाबाच्या पाकळ्या आणि कढीपत्त्याची पानं कडक होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं कोमट कोमट झालं की आपल्या केसाला लावून मसाज करायचा आहे. सध्या ना वातावरण असं आहे, पाणी बदललेलं आहे, त्यामुळं केस खूप गळायला लागलेत आणि भयानक खाज पण यायला लागली डोक्याला. त्यामुळे म्हणलं चला, गुलाबाच्या पाकळ्यामध्ये भरपूर प्रमाणात सी विटॅमिन असतं आणि गुलाबाच्या पाकळ्या केसाला लावल्यानं आपले केस तर गळायचे राहतातच आणि केस वाढीला पण लागतात आणि एरंड्याच्या तेलाने सुद्धा केस खूप दाट होतात. एकदा तुम्ही ही रेमेडी करून बघा, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोणतं तेल बनवणार आहे. तर एकदम चिपचिप झालेलं आहे, केसाला तेल लावले आणि थोडासा मसाज केला आणि वेणी घातली. आज काय वेळ मोकळे वगैरे सोडलेले नाही. तर लगेचच मग पोथी वाचायला घेतली. जे माझे रोज नित्यसेवेमधले 3 अध्याय असतात ते मी रोज वाचत आहे, कारण मला पारायण सुरू केलेलं आहे. मी 7 दिवसाचं एक पारायण, 7 दिवसाचं एक पारायण, तर माझे असे 2 पारायण झालेले आहेत आणि मध्ये गॅप पडला, मी माहेरी गेले तेव्हा राहिलेला आहे. तर आता तिसरं पारायण सुरू केलेलं आहे. असे मला पारायण करायचे आहे 7 दिवसामध्ये 21 अध्यायाचं एक पारायण.
तर ते माझे 3 अध्याय वाचून झालेले आहेत. आता लगेचच मी 18वा अध्याय वाचायला घेतलेला आहे. 18व्या अध्यायाचे खूप फायदे आहेत. तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे 3 अध्याय वाचले ना तुमच्या बिझनेसमध्ये, धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये खूप वाढ होते आणि पैसा यायला सुरुवात होते. ते नक्की करून बघा. अशी स्वामी सेवा आहेत ना, गुरुचरित्रातले प्रत्येक अध्याय जे आहेत ना वेगवेगळे उपाय म्हणजे वेगवेगळे फायद्याचे आहेत. त्यामुळे गुरुचरित्रातले प्रत्येक अध्याय कशासाठी वाचायचे आहेत ते मी तुमच्यासोबत एक एक करून शेअर करणार आहे. चला, नामस्मरण पण झालेलं आहे. पोथी वाचून झालं की 108 नामस्मरण करते. मी मोजत नाही, माळीनं करीत नाही, असंच करीत असते. आणि नामस्मरण झालं की स्वामींना मुजरा लगेच घालते आणि घंटानाद करते आणि त्यानंतर लगेचच खिचडी टाकायला घेतलेली आहे. आज सिंपल जेवण करायचं आहे, कारण मिस्टर तर बाहेर जेवून आलेले होते. आम्ही तिघच जण होतो खाणारे आणि मी पण थोडासा मुरमुऱ्याचा चिवडा खाल्लेला होता 5 वाजता. त्यामुळे आता मी थोडंसंच खायचं आहे म्हणून खिचडी टाकत आहे. मुलगी म्हणली मसाले भात कर, तर सिंपल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे, जिरे घातलेली आहे, मोहरी घातलेली आहे आणि लसण आणि अद्रक खलबत्त्यात वाटून घातलेला आहे. सोबतच एक कांदा घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि थोडेसे मूठभर असे शेंगदाणे घातलेले आहेत. छान तळून घ्यायचा आहे कांदा वगैरे. त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. यामध्ये बटाटा, सोयाबीन हे सुद्धा घालू शकता तुम्ही, तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा घालू शकता. फुलगोबी, बटाटा, सोयाबीन अशा भाज्या सुद्धा वापरू शकता, पण मी एकदम सिंपल पद्धतीने करीत आहे. बटाटा तर नाही आहे, संपलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे घरचा आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि हे तांदूळ धुवून ठेवलेले होते. नुसते तांदूळ नाहीत तर यामध्ये थोडीशी अर्धी वाटी मसुराची डाळसुद्धा घातलेली आहे. एकदा अशा पद्धतीने मसाले भात करून बघा, खूप टेस्टी होतो आणि आमच्या तर घरामध्ये असा केला ना फिनिश होतो. मुलीला खूप आवडतो, मुलगा तर एवढं खात नाही पण मुलीला खूप आवडतो. तर दही लावलेलं होतं कालचं, मस्त घट्ट चक्का झालेला आहे. रात्री विरजण घातलं आणि सकाळी उठून फ्रीजला ठेवलं होतं, तर मस्त असं घट्ट झालेलं आहे, आंबट नाही काय नाही, एकदम छान दही झालेलं आहे. चला, पाहिजे तितकं पाणी घातलेलं आहे. आता झाकण लावलेलं आहे. तेवढ्यात म्हणलं किचन वटा साफ करून घेऊया. तर बघा हे काय निघालेलं आहे. बापरे, बघितली का केवढी गोम होती. आम्ही हे कपडा उचलला, हे कपडा म्हणलं किचन वटा साफ करून घ्यावा, तर कपड्याच्या खाली गोम होती. बहुतेक त्या बेसिंगमधूनच वर आलेली असन, कारण की ते बेसिंगची जाळी ना घासती होती, त्याच्यानं लावायचं राहिलंच. सकाळी भांडे लावताना ते तिकडंच नेऊन ठेवली होती, लावायची बेसिंगमध्ये राहिलीच, लक्षातच नाही.
केवढी मोठी गोम होती बापरे. चला, खिचडी लावलेली आहे. आता मी काय करते, भांडे घासून घेते खिचडी होईपर्यंत आणि नंतर जेवण करूया. 8:30 वाजलेत आता. चला, किचन ओटा पण आवरून घेते. आणि आज पाऊस नाही आला, आभाळ होतं थोडंफार पण पाऊस नाही आला. आता बरं झालं, उघडलं तर लई चांगलं. उद्या आपल्या इथं तुळशीचे लग्न लावायचे, सगळ्याला आमंत्रण आहे या तुळशीच्या लग्न लावायला. चला, भांडी घासून घेते, तोपर्यंत खिचडी होती. तर काय झालं, ते किचन ओटा साफ करीत होते तर त्या बेसिंगच्या जे जाळी आहे ना तिथून एवढी मोठी गोम आलेली होती 2 इंचाच्या जवळ. आणि मला तर गोमची इतकी भीती वाटते का नाही, भयानक भीती वाटते. तर ती मी लगेचच की त्या बेसिंगमध्ये पाणी टाकलं, मग ती त्या बेसिंगच्या चाळणीतून खाली गेली. त्याची चाळणी घासलेली होती, नाही तर मी कधीच बिना चाळणीचं ठेवत नाही, त्यामुळं ते गोमवरी आलेली असावीत. चला, खिचडी झालेली आहे आणि एकदम मोकळी सुटसुटीत दाणेदार खिचडी म्हणजे मसाले भात झालेला आहे. त्यासोबत घेतलेला आहे मस्त चक्का दही. मला असं दही साखर टाकून आवडतं खायला, तर मी पण घेतलेलं आहे, मुलाला पण दिला आणि मुलीला पण दिलं. चला तर तुम्ही पण मसाले भात एन्जॉय करा आणि आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. संध्याकाळी 5 ते 9 वाजेपर्यंत रूटीन आहे. मी तोपर्यंत भांडे वगैरे घासून घेतले, खिचडी होईपर्यंत जे काही भांडे पडलेले होते सगळे भांडे घासून घेतले आणि त्यानंतर जेवायला घेतलं. पाहू शकता किती छान असं घरीच घट्ट दही झालेलं आहे. आता ह्या दह्याची रेसिपी तुमच्यासोबत नंतर शेअर करणार आहे. यावेळेस काय व्हिडिओ वगैरे केलं नाही की चक्का दही कसं होतं घरच्या घरी आणि एक जीव कसं होतं. नाहीतर काही दही काय होतात, पाणी वेगळं आणि दही वेगळं होतं. तर आज तसं न होता अशा पद्धतीचं केलं पाहिजे. चला तर मग कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा. Sri Swami samarth.